आमची internship आहे, आम्ही चाललो internshipले. सोहमभाऊ सोबत आहे, ड्रायव्हर भाऊ सोबत आहे. बिना ड्रायव्हरची गाडी चालत नाही. तेजूताई गामे मॅडम बाहेर मागे बसायला हे मागचे सगळे आमच्याकडे काय शिक्षक बनेकर.
हॅलो.
समोरची गाडी आमचीच आहे.
तर आता आम्ही शाळेमध्ये पोहोचलेलो आहे. इतका की व्हिडिओ घेतला गेला नाही म्हणून फोटो दाखवतो. या छात्रसेवाकालचे मार्गदर्शक होनाळे सर आम्हाला मार्गदर्शन करताना की कसे छात्रसेवाकाल पार पाडावा आणि कोणाची काय जबाबदारी हे सांगताना सर, आणि सर खूप चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलेलं.
आजपासून नवीन आयुष्याची सुरुवात करा. नवीन वर्षाच्या प्रमाणे नवीन गोष्टी जेवढ्या शिकता येईल तेवढ्या शिका. जुनं काय आहे आपल्याकडे, आपण किती हुशार आहे साबत करतो आणि आणि त्यांना आजचा हा कार्यभार त्यांच्याकडे सुपूर्द करतो. सर्वजण हात लावा. त्याला त्यांनी आजचा कार्यभार जो आहे हा त्यांच्याकडे सुपूर्द करतोय. त्यांनी त्यांचा.
हे आमचे बी एड प्रशिक्षणार्थी आहे. आम्ही आज आलेलो आहे आणि प्रार्थनेला सुरुवात झालेली आहे.
वरिष्ठ लिपिक अतुल भाऊ, एच एम मॅडम, मुख्याध्यापक जान्हवी मॅडम आणि आजच्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे. तुम्ही पाहू शकता. निशा मॅडम पोहत्या म्हणून कुठे शिपाई आहेत गायत्री मॅडम आणि मेघा मॅडम. गायत्री मॅडम,
बोला सर.
आजचा जो तुमचा एक्सपिरियन्स आहे दोन शब्दात सांगू शकता का?
शब्दात खूप छान वाटत आहे सर, लोकांची सेवा करताना समाजसेवा केल्यासारखं वाटत आहे.
हो,
वाटत आहे.
हां हां
छान अनुभव येत आहे.
हो. तर मेघा मॅडम आणि आमच्या गायत्री मॅडम आजच्या सेवक आहेत. इकडे तुम्ही बघू शकता शिक्षक लोक बसलेले आहेत आणि आजचे जे पुरुष सेवक जे आहेत ते पुरुष सेवक आहेत आमचे गौरव सर आणि दीपक सर. आजचे पुरुष सेवक Deepak sir, shirting shirting suit boot okay.
तर आता आम्ही जेवण करायला बसलो. मधली सुट्टी, जशी सर्व स्टाफ आमचा जो आहे बी एड प्रशिक्षणार्थीचा, सर्व जेवण करायला बसलो. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम करणार आहे.
तर कार्यक्रमाला आता सुरुवात झाली आहे. आता प्रतिमा पूजन चालू आहे. भेंडेकर सर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांबे मॅडम आणि पागदाने सर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोशन सर यांनी केले, म्हणजे मी केले आहे. आणि आभार प्रदर्शन हे गौतमी भीमटे मॅडम यांनी केले आहे.
तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे.
तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या चिमुकले जे भाषण देताना.
सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले.
अशा प्रकारे आजचा दिवस पार पडला. भोईर मॅडम हा आपला राजीनामा उद्याचे जे कार्यकारिणी आणि एच एम आहेत दीक्षा डेरे मॅडम यांच्याकडे देताना. तर अशा प्रकारे आमचा आजचा दिवस पार पडला आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू उद्याच्या दिवशी.